शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या Sadhan Shetkari YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव कसे आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती नगर, आवक दोन क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सोयाबीनचा चार हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आहे सव्वा सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार पाचशे पासष्ट रुपये, कमीत कमी दर चार हजार तीन रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे पावणे तीनशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास आणि कमीत कमी दर या ठिकाणी चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, आवक आहे दोनशे एकोणवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे सात रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बुलढाणा, सोयाबीन लोकल, आवक एकशे तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली, सोयाबीनचा वाण लोकल, आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तर आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.